ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. बावीस सप्टेंबर पासनं नवरात्राला सुरुवात होत आहे. बावीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये घटस्थापना होणार आहे. या दिवशी काय करावं व काय करू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत नसेल, म्हणजे की तुमच्या घरामध्ये घटस्थापना ही प्रथाच नाही किंवा मग तुमचा जो घट आहे तो गावाला बसतो, तर तुम्ही इथे सेवा कशी करावी ही माहिती देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण हेच बघू, जर तुमच्या घराची म्हणजे तुमचा घट जर गावाला बसत असेल, तुमच्या सासरवाडीला तुमचे मोठे मोठ्या जावेकडे वगैरे बसत असेल, तर तुम्ही इथे शहरामध्ये जर राहता तर तुम्ही सेवा कशी करावी, <clears throat> किंवा मग तुम्ही वेगळे वेगळे राहता तिथे घटस्थापना आहे तर तुम्ही इकडे सेवा करू शकता का? तर हो, अगदीच तिकडे घट बसला तरी तुम्ही इथे सेवा करू शकता. आपल्या मी आधी सांगितलं की आपल्या कुलदेवतेचा टाक किंवा फोटो हे असणं आपल्या घरात अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्याकडे घट बसतो म्हणजे त्यांच्याचकडे टाक असला पाहिजे आणि त्यांच्याचकडे फोटो असला पाहिजे असं काही नाही. आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेचा फोटो हा असायलाच हवा. कुलदेवता ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते, आपल्या कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये देखील एक मंगल कलश हा नेहमी करता आपल्या कुलदेवतेचा नावाचा असायलाच पाहिजे, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अखंड दिवा कसा लावावा हे देखील सांगितलंय. आता बघा, तिकडे घट बसतो तर तुम्ही इथे अखंड दिवा लावू शकता. तुमच्या कुलदेवतेचा फोटोला तुम्ही रोज वेगवेगळ्या फुलांच्या माळा देखील अर्पण करू शकता. आता जे काही नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये मंत्र सांगितलेले आहेत, नैवेद्य सांगितलेले आहेत, ते देखील तुम्ही ते दाखवू शकता. म्हणजे बघा, <clears throat> तुम्ही छान काय करायचं, तुम्ही देखील आपल्याला नऊ दिवस प्रसन्न वाटण्यासाठी तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये पूजा मांडू शकता. घट जरी तिकडे असला ना तरी तुम्ही इथे काय करायचं, छान पाट टाकायचा, पाटावर लाल कापड टाकायचं, आपल्या कुलदेवतेचा फोटो ठेवायचा. तो आता बघा, तुमच्या गावाकडे म्हणजे दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. कुणी माहितीये का तांदळामध्ये टाक ठेवतं किंवा तांदळावर देवी बसवतं, तर कुणी झोपून विड्याच्या पानावर ठेवतं. आता ते विचारून घ्यायचं की तुमच्या कुळामध्ये कशी ठेवली जाते. त्याच पद्धतीने तुमची देवी जर तांदळामध्ये बसत असेल तर छानपैकी मूठभर तांदूळ घ्यायचे प्लेटमध्ये, वाटीमध्ये, त्यामध्ये तुमचा कुलदेवतेचा टाक ठेवायचा. आता आता तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही फोटोच्या खाली तांदूळ ठेवायचे, त्यावर फोटो ठेवायचा, किंवा मग तांदूळ नसले टाकले जात, विड्याची पानं ठेवत असेल तर विड्याची पानं ठेवायची. आणि त्याच पद्धतीने मस्तपैकी फोटो ठेवून त्याच्यासमोर तुम्ही नऊ दिवस अखंड दीप प्रज्वलित करायचा. तुम्ही जो काही नऊ दिवसांचे नऊ मंत्र सांगितले त्या मंत्रांचा जाप तुम्ही करू शकता. तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण देखील करू शकता. तुम्ही तुमच्या घरातल्या श्रीयंत्रावर, श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर, आता तुम्ही म्हणसाल की आमच्याकडे देवघटी बसतात, तर तुम्ही काहीही नसलं तर एक रुपयाच्या नाण्याला किंवा एका सुपारीला माता कुलदेवी समोर किंवा लक्ष्मी समोर त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. सेवा तुम्ही सगळ्या करू शकता. जरी तुमच्या घरामध्ये घट नसेल तरी तुम्ही संपूर्ण सेवा या नवरात्रीमध्ये करू शकता. सकाळ संध्याकाळ आरती करू शकता, तुम्ही उपवास देखील पकडू शकता. तुमचा घट तिकडे आहे म्हणून तुम्ही इकडे काही करायचं नाही असं अजिबात नाही. फक्त तुम्ही घट बसवत नाही म्हणून तुम्ही सेवा करत नाही असं अजिबात नाही. घट तिकडे बसू द्यात ना, पण इकडे अखंड दिवा लावा, माता कुलदेवतेचा फोटो ठेवा, त्याचबरोबर तुम्ही उपवास पकडा, सकाळ संध्याकाळ आरती करा, दुर्गा सप्तशतीचं पारायण करा, कुंकुमार्चन करा किंवा मी जेही नवरात्रात उपाय वगैरे सांगेल ते तुम्ही करू शकता. मात्र आपल्या प्रथा परंपरा ह्या आपल्याला मोडायच्या नसतात. <clears throat> झालं, हे झालं. तुमच्याकडे घट बसत नाही तर तुम्ही काय करावं ते मी तुम्हाला आता इथे सांगितलंय. आता या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये महिलांनो कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, पुरुषांना देखील सांगेल कोणते नियम पाळायचे आहेत ते आता बघणार आहोत. तर सगळ्यात आधी म्हणजे बघा, लिंबू असं म्हणतात की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये लिंबू हे कापू नये आणि ते खाऊ देखील नाही. दुसरी गोष्ट अशी की दिवसा झोपायचं नाही. उपवास असतो, उठता बसता उपवास असतो किंवा मग निराहार उपवास असतो, निरंकार उपवास म्हणतात त्याला. तर एनर्जी राहावी म्हणून स्त्रिया दुपारचं झोपतात, तर पण चुकूनही नवरात्रीच्या दिवसांमध्ये दुपारी झोपायचं नसतं. त्याचबरोबर चामड्याच्या वस्तू या नवरात्रीच्या दिवसांमध्ये परिधान करायच्या नसतात. जसं की चामड्याचा पुरुषांचा बेल्ट असतो, त्याचबरोबर आजकाल पर्सही निघायला, चप्पल असतात, तर ह्या वस्तू अवॉइड करायच्या, टाळायच्या. तिसरी गोष्ट अशी की आपल्याला केस नख कापायचे नसतात. महिलांना सांगेल ॲब्रो देखील तुम्हाला या नऊ दिवसात करायच्या नाही. नख कापणं, केस कापणं, दाढी करणं हे तर आपण करतच नसतो, मात्र ॲब्रो वगैरे देखील तुम्हाला करायच्या नाही आहेत. काय कुठं ते व्हॅक्सिन बिक्सिन देखील करायचं नाही आहे. त्याचबरोबर पुढची अशी गोष्ट आहे की आपण घर बंद करत नाही, कारण आपल्या घरामध्ये घट बसलेला असतो, नऊ दिवस दिवा तेवत असतो, त्यामुळे घर एकदमच बंद ठेवायचं नाही. रात्री आता बघा कसं होतं, आता पती पत्नी दोघंही कामावर असतात, जॉबला जातात, त्यामुळे कुलूप लावावं लागतं, तर ते साहजिक आहे. पण संध्याकाळी तुम्ही घरी यायलाच हवं, कारण सकाळ संध्याकाळ आपल्याला घटाची, आपल्या कुलदेवतेच्या फोटोची पूजा करायची असते, आरती करायची असते. त्यामुळे असं सांगितलं असतं, सांगितलं जातं की दरवाजा लावू नये. पण बघा आता आपण देवीला वगैरे जातो तर संध्याकाळच्या आत आपण घरी यायचं असतं, हाच एक महत्वाचा नियम आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्याला मांसाहार, मद्यपान हे पूर्णपणे नऊ दिवस टाळायचंच असतं. त्याचबरोबर शिवीगाळ, वादविवाद, भांडणं, कलह या नऊ दिवसात तुम्ही करता, आता चूक नसते तरी कुणी आपल्यावर आरोप घेतं तर राग येतो, वाद होतो, पण हरकत नाही, सोडून द्या तिथल्या तिथे गोष्टी.
आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की नवरात्र आहे आणि या नऊ दिवसांमध्ये मला प्रसन्नतेचं वातावरण ठेवायचं आहे. आपण स्वतःला सेवेमध्ये इतकं रममाण करायचं की बाकीच्या गोष्टीचा विचार आपल्याला यायलाच नको. तसं तर कधीच आपण भांडण करायचं नसतं, पण हरकत नाही, आपण माणूस आहोत, ते आपल्याकडनं होऊन जातं. दुसरी गोष्ट, खोटं देखील बोलायचं नसतं. आता रोज तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ आपल्या घटाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, आपल्याला अखंड दिवा लावणं जमत नाही तुपाचा, आपण तेलाचा तिळाचा तेलाचा दिवा लावत असतो. अखंड दिवा कसा लावावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. पण सकाळ संध्याकाळ जेव्हा आपण घटाची आरती करत असतो ना, तेव्हा थोडा वेळ म्हणजे एक दीड तास जरी तेवत राहील असा तुपाचा दिवा तुम्ही तिथे घटाजवळ आवर्जून लावा. त्याचबरोबर सकाळी पूजा, आता सकाळी तुम्हाला लक्षात आलं उठल्याबरोबर की अरे बापरे दिव्यातलं तेल कमी झालं, तर लगेच तसंच पारुसं तिथे जायचं नाही. घर स्वच्छ वगैरे करून घ्यायचं, पटकन आंघोळ करून घ्यायची आणि दिव्यामध्ये तेल टाकायचं. नाहीतर मग असं झोपेतून उठल्याबरोबर कधीही अंथरुणावरून असं तिथे घटाजवळ जायचं नाही. त्याचबरोबर संध्याकाळी देखील जेव्हा आपण आरती करायला बसू तेव्हा सुद्धा आपण स्वच्छ धूत वस्त्र परिधान करूनच तिथे आरतीला बसायचं. नऊ दिवस ब्रह्मचर्याचं पालन हे आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपण उपवास पकडलाय, व्रत पकडलंय, तर ते मध्येच तुम्हाला मोडायला चालत नाही. हा, जर खूपच गंभीर समस्या उद्भवली की नाही नाही आता आपल्याला खायचंच आहे असं डॉक्टरांनी सांगितलं, तुमच्या तब्येतीवर भेटलं, तर क्षमा प्रार्थना करून तुम्ही तो व्रत, तो उपवास सोडू शकता. मात्र असंच नऊ दिवसांचे नऊ व्रत तुम्ही मध्येच सोडू शकत नाही. तर बघा, आज आपण बघितलं की आपल्या घरामध्ये घट नसला तरीही आपण संपूर्ण सेवा करू शकतो. आपल्या कुलदेवतेची सेवा करायला काही नियम वगैरे लागत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या गावाकडे तुम्ही विचारून घ्या की तुमची जी देवी आहे ती तांदळात बसते की तिला झोपवून ठेवतात. त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा मांडू शकता. म्हणजे पूजा मांडायचं काय, तर मी मगाशीच सांगितलं की पाटावर एक लाल कापड टाकायचा, त्यावर कुलदेवतेचा फोटो ठेवायचा आणि अखंड दीप लावायचा. तर असं साधंच करायचं. अखंड दीप कसा लावावा हे देखील आपण व्हिडिओमध्ये बघितलंय. तर आधी तुम्ही विचारून घ्या की तुमची देवी झोपलेली असते की तांदळात ठेवलेली असते, त्याच पद्धतीने तुम्ही इकडे करू शकता. आणि संपूर्ण सेवा उपाय जे काही आपण या नवरात्रीमध्ये बघणार आहोत ते सगळे तुमच्याकडे घट नसला तरी देखील तुम्ही करू शकता.